चिखली येथील श्री विश्वासराव भाऊ विद्यालयाचे दोन हजार सहा दोन हजार सात बॅचच्या विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा व शिक्षकेतर कर्मचारी यांचा माजी मेळावा उत्कृष्ट असा संपन्न झाला व सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येकाच्या आयुष्यात उंतुक उत्तुंग भरारी घेतली आहे. सर्वांना भेटून शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. आपल्या आयुष्यात झालेले बदल, आपण काय करतो, आपल्या कधीकाळी आपल्याला भेटणाऱ्या मित्रमैत्रिणी आता काय असतील, त्यांचे कसे आहे, हे जाणून घेण्याची उत्सुकता ताणून शिगेला पोहोचली आणि त्यातून आपल्या शाळेतील एकतरी दिवस जसाच्या तसा जगायला मिळाला. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, आपल्या त्यावेळी असणारे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आता आपणाला हवे हवेसे वाटतात. ते शाळेत होतो त्यावेळी त्यांचा तिरस्कार वाटायचा, तेच शिक्षक आपणाला आता का बरे आवडू लागले. आपली काळजी करणारे आई वडील आणि गुरु हेच आपली मनापासून काळजी करणारे दैवत होते, ते उशिरा आपल्या लक्षात येते. It is never too late म्हणणारे, आमच्याबद्दल जीवापाड प्रेम करणारे कैलासवासी श्री एन डी पाटील सर आणि आप आपसुकच डोळ्यात पाणी तरळले. तसेच या प्रसंगी आपल्या शालेय जीवनात सोसलेले कष्ट आताच्या मुलांच्या नशिबी येऊ नये म्हणून सर्वांनी मिळून जिल्हा परिषद शाळा चिखलीमधील विद्यार्थ्यांना भेटवस्तू द्यावी अशी संकल्पना सुचली. बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी चिखलीमधील जिल्हा परिषद शाळा चिखलीच्या सर्व विद्यार्थ्यांना पाच वह्या, अंकलिपी, पेन्सिल, खोडरबर, शॉर्पनर व अंगणवाडी शाळामध्ये सर्व विद्यार्थ्यांना बालमित्र अंकलिपी तसेच दोन्ही शाळा मुली सर्व एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांना खाऊ दिला व सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आपल्याही मुलामुलींना मोठमोठे अधिकारी झालेले कधीकाळी आपल्या गावातील अंगणवाडीत व जिल्हा परिषद शाळेतूनच शिकलेले आहेत. आताचे शिक्षण हे एक मायाजाळ आहे. आपल्या शाळेबद्दल आपल्याला प्रेम निर्माण करणारी आपली मराठी शाळा. धन्यवाद. Satark Live News शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, चिखली. मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.